नाही सर, फेर डिलिव्हरी. पुढे चेंडू बघतो आपण या ठिकाणी षटक क्रमांक तिसरा आहे आणि पुन्हा या ठिकाणी सुंदर गॅपमध्ये मैदानात चेंडू आहे आणि या ठिकाणी चेंडू पुन्हा एकदा होतोय सीमारेषा बाहेर. धावा त्या ठिकाणी पाहायला मिळत आहेत चार. पहिल्या चेंडूवरती बघतो आपण सहा धावा, दुसऱ्या चेंडूवरती बघतो चार धावा, दोन चेंडूवरती दहा धावा खर्च गोलंदाज सपडावलाय या ठिकाणी. तिसरा बघतोय स्वतःचा दुसरा आणि संघासाठी टाकतो तिसरा षटक उमराळे बुद्रुक संघाकडून स्वप्नील दादाला, कारण स्वप्नील दादाने एक मौका दिला होता त्या ठिकाणी थोडंसं मिसफिल्डिंग मध्ये विकेट गमावले. पुढील चेंडू बघतो आपण या ठिकाणी मैदानामध्ये उमराळे संघाकडून पुन्हा तोलावलाय चेंडू, पुन्हा तोलावलाय चेंडू, चेंडूला उंची तितकी आणि दुरी तितकी. पुन्हा एकदा बघतो या ठिकाणी बिग षटकार. वा भाई, सुंदर या ठिकाणी फलंदाजी पाहायला मिळते दुगाव संघाकडून. धावसंख्या धावपती बेचाळीस अंकावरती, बेचाळीस अंकावरती धावसंख्या. अजूनही उरलेले तीन चेंडूचा खेळ बाकी आहे. तर तिसऱ्या षटकमधील आतापर्यंत सोळा धावा खर्च केल्या त्या तीन चेंडूवरती गोलंदाजाने. पुढे चेंडू बघतोय आपण पुन्हा या ठिकाणी मैदानामध्ये आणि चेंडू या ठिकाणी पुन्हा एकदा घेतलाय, फुलटॉस चेंडू घेतलाय आणि या ठिकाणी फेकून दिले. बिगीवेट षटकारासाठी गोलंदाजाची दिशा या ठिकाणी बिघडवली ती दोन्ही फलंदाजांनी. खेळवाड खेळवाड बघतोय मित्रांनो, गोलंदाजाचा खेळवाड केला दोन्ही बॅटरनी, कारण तिसरं षटक प्रगतीपथावर आहे. अजूनही दोन चेंडूचा खेळ बाकी आहे. चार चेंडूमध्ये बघतो आपण तीन षटकार आणि एक चौकार. पुढील पुढील चेंडू बोला एकदा, पुढील चेंडू बोला एकदा, पुन्हा या ठिकाणी हवाई पाऱ्यात रावाई बिगीवेट षटकार.
हे रोल बॉल त्यामध्ये आलाय का सर? पाच चेंडू या ठिकाणी अठ्ठावीस रन दिले ते गोलंदाजाने. बघतोय आपण चार षटकार एक चौकार आणि या ठिकाणी हो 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 या ठिकाणी पुन्हा एकदा चेंडू सीमारेषाबाहेर धावा त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे चार. षटक पण या ठिकाणी झालं ते समाप्त. मयूर दादाला बघतो या ठिकाणी तेरा चेंडूमध्ये चौवेचाळीस धावा. वा भाई, सुंदर मयूर दादाकडून या ठिकाणी फलंदाजी पाहायला मिळते ते आपल्या दुगाव संघासाठी. धावसंख्या अठ्ठावन्न या अंकावरती. तीन षटकांचा खेळ या ठिकाणी समाप्त. धावसंख्या जाऊन पोहोचते अठ्ठावन्न. बघतोय तिसरं षटक या ठिकाणी चार षटकार आणि दोन चौकार.